हूमॅटॉइड अर्थरायटिसचे निदान करताना जनरली आपण त्याचं क्लिनिकल डायग्नोसिस म्हणजे पेशंटला तपासून त्याचं निदान करतो. त्याच्यानंतर त्याचं हिमॅटॉलॉजिकल किंवा रक्त तपासण्याद्वारे आपण त्याचं निदान करतो आणि तिसरं म्हणजे रेडिओलॉजिकल म्हणजे एक्सरे किंवा एम आर आय करून आपण त्यांचे निदान करतो. आणि रुमॅटॉइडच्या ट्रीटमेंटमध्ये आपण डीमार्ड म्हणजे disease modifying anti rheumatic drug, त्याच्या सोबतीला आपण N S A I D म्हणजे वेदनाशामक गोळ्या, बऱ्याचदा फिजिओथेरपी, त्याच्यानंतर विश्रांती, योग्य असा व्यायाम आणि योग्य आहार यांची आपल्याला गरज असते. त्यामुळं रुमॅटॉइड आर्थरायटिसचे निदान हे लवकर हो होणे, योग्य वेळी होणे आणि त्याच्यानंतर लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट होणे आणि ही ट्रीटमेंट कंटिन्यू राहणे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याच पेशंटचा असा प्रश्न असतो की हा पूर्णतः औषधांनी आजार बरा होईल का? तर हा आजार पूर्णतः औषधांनी बरा होत नाही. हा आजार आपण औषधांनी नियंत्रणामध्ये आणू शकतो आणि जेणेकरून आपलं लाईफस्टाईल हे बऱ्याचदा नॉर्मल आपण मेंटेन करू शकतो. त्यामुळे रुमॅटॉइड आर्थरायटिसचं योग्य वेळी निदान आणि योग्य वेळी त्याचे उपचार होणे खूप महत्त्वाचे आहेत.